येवला शहरातील अग्रगण्य आर्थिक संस्था the Yeola merchant cooperative bank लिमिटेडच्या रिक्त पदांसाठी झालेल्या निवडणुकीत महेश शांतीलाल भांडगे यांची चेअरमॅनपदी तर सुभाष भाऊसाहेब गांगुर्डे यांची व्हाईस चेअरमॅनपदी बिनविरोध निवड झाली. विशेष सभेत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अधिकृत घोषणा केली. शहरातील मान्यवरांच्या उपस्थितीत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. बँकेच्या विकासासाठी व पारदर्शक कारभारासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार चेअरमन महेश भांडगे यांनी व्यक्त केला.
उपस्थित बँकेचे सर्व संचालक, सभासद, हितचिंतक, माझे सहकारी संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी, आज येवला मर्चंट बँकेच्या चेअरमनपदी माझी निवड केल्याबद्दल माझे सर्व सहकारी संचालक मंडळाचा मी खूप खूप आभारी आहे. माझ्यावर त्यांनी टाकलेल्या जबाबदारी निश्चितपणे सर्वांना सहकार्याने सहकार्याने पार पाडेन असा विश्वास देतो आणि धन्यवाद.
आज दी येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक बँकेच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये श्री महेश भा भांडगे व मी बिनविरोध सर्व संचालकांच्या सहकार्याने व मदतीने निवड बिनविरोध झालेली आहे निवडणूक. या निवडणुकीत
बोला, कट करो, काही नाही, बोला.
या निवड या प्रसंगी मी फक्त एवढंच आश्वस्त करू इच्छितो की सर्व संचालकांनी, भागधारकांनी जे आमच्यावर चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची जी जबाबदारी दिली, त्या जबाबदारीला आम्ही निश्चितच सार्थ ठरू आणि आपल्या विश्वासास पा हे ठरू, सार्थ ठरून सर्व सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.